हाय, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे आणि शुभ दुपार म्हणेन सर्वांना. आत्ता माझी घरातली सगळी कामे आवरलेले आहेत. दुपारचे वाजले असते साडेबारा, पावणा एक वाजलेले आहेत. आणि काल संकष्टी असल्यामुळे काल मी मोदक बनवलेले होते. तर आपले जे गव्हाचं पीठ असतं त्याचंच म्हणजे जे चपाती बनवतो आपण त्याचेच मोदक बनवलेले होते. तर कसे वाटले ते कमेंटद्वारे नक्की सांगा. आता इथून पुढे मोदक वगैरे हे चालूच असणार, कारण की आता गणपती जवळ आलेले आहे, त्यामुळं गणपती तर काय आपण मोदक पाच दिवस बनवतोच. मी तर बनवते, सगळेच बनवतात काय माहीत नाही, पण मी तर पाच दिवस एक पाच मोदक तर रोजचे मी बनवतेच. त्यावेळी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर रोजच्या रोज मी मोदकाचा नैवेद्य हा गणपतीला पाच दिवस दाखवत असते. पाच दिवस म्हणजे जेवढे दिवस गणपती असतील, कधी सहा दिवस असतात, कधी सात दिवस असतात, कधी पाच दिवस असतात, जेवढे दिवस असतील तेवढे दिवस दाखवते. आणि आज वाचन राहिलेलं आहे माझं नवनाथचं, सकाळी काय वाचलं नाही. आणि कालच्या अध्यायामध्ये जालंधरनाथ आणि कानिफनाथ यांचा जन्म झालेला आहे आणि त्यांनी त्यांचं कार्य कसं केलं, काय केलं हे म्हणजे अध्यायामध्ये तीन अध्याय कालचे वाचले मी, तर त्यामध्ये ते होतं. खूप छान अध्याय होते ते. कानिफनाथांचा जन्म हत्तीच्या कानातून झालेला आहे, तर खूप असं मस्तच आहे. आणि जालिंदरनाथांचा जन्म तुम्हाला माहिती आहे, रा एक राजा असतो आणि त्या राजाने भरपूर असे यज्ञकुंड के तयार केले असतात आणि यज्ञ करत असतो तो एकदम. तर त्या यज्ञातून असा एक प्रकाश बाहेर येऊन जालिंदरनाथांचा जन्म झालेला असतो. म्हणजे जालिंदरनाथ बारा वर्ष हे करतात, तपाला बसतात, परत सगळी विद्या शिकतात आणि त्यानंतर मग त्यांचं कार्य ते करत असतात. आणि त्यानंतर मग कानिफनाथांचा जन्म, जे आपलं हत्ती असतो, हत्तीच्या कानातनं कानिफनाथांचा जन्म झालेला आहे. असं किती नाथ झाले बघा, मच्छिंद्रनाथ झाले, परत गहिनीनाथ झाले, कानिफनाथ झाले, जालंधरनाथ, असं चार नाथांचा जन्म आपल्या चौदा चौदा अध्यायापर्यंत झालेला. आता इथनं पुढं आणि म्हणजे सगळ्या नाथांचा जन्म होणार आहे. ते जे जे काही या अध्यायामध्ये असेल ते मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. आणि व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटद्वारे नक्की कळवत जावा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करत जावा. आणि कमेंट केल्यानंतर हाईपसुद्धा व्हिडिओला करत जावा. हाईप केल्यामुळे आपलं चॅनल ग्रो होण्यासाठी किंवा पुढे जाण्यासाठी खूप मदत होणार आहे. त्यामुळे प्लीज व्हिडिओला हाईप पण करत जावा. श्री गेलेला आहे शाळेला, यांची नाईट होती त्यामुळं हे कामावरून आलेले आहेत आणि दुकानात गेलेले आहेत. आता दुपारनंतर मी दुकानात जाणार आहे. आता व्हिडिओ एडिट करते, आधी तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवते आणि त्यानंतर मग दुकानात जाणार आहे. तर स्वयंपाक वगैरे सगळा झाला, त्याचा पण डबा दिला, कारण त्याला दोन डबे आता द्यावे लागतात, त्यामुळे त्याचा पण डबा वगैरे दिलेला आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूया. ते आठवून तिने विधियुक्त नव विधियुक्त नवऱ्याबरोबर सहगमन केले आणि पतीसोबत कैलासभुवनी जागा मिळवली आणि मोक्ष पावली. शिवलीला अमृतमध्ये उमा महेश्वर व्रत महिमा असा हा दहावा अध्याय आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहे मोदक, उकडीचे मोदक बघणार आहे, तळलेले नाही. आणि मोदक म्हणले की आपल्या सगळ्यांना काय आठवण येते तर गणपती बाप्पांची. आणि काल होती अंगारक संकष्टी, त्यामुळं मोदक म्हणले मी परवा दिवशी आपण जे वैलापाचं केलं होतं तर त्याला नारळ फोडलेला होता. मग तो असाच म्हटला आता इकडं तिकडं होण्यापेक्षा त्याचं मोदक बनवूया म्हणून मग मी एक अकरा मोदक बनवायचे असं ठरवलं. पण झाले तरी पंधरा सोळा मोदक झाले होते एक नारळाचे, कारण छोटे छोटेच केलेले, मी काही जास्त मोठे केले नव्हते. सगळ्यात आधी खोबरं बारीक चिरून घेतलं आणि मिक्सरला त्याचं बारीक अशी चुरा करून घेतला खोबऱ्याचा. तुम्ही खिसून जरी घेतला खोबरं तरीसुद्धा चालतं, पण मी मिक्सरला फिरवून घेतलं. आणि त्यानंतर मग त्यामध्ये गूळ घातला, वेलची पूड घातली आणि ते व्यवस्थित असं शिजवून दिलं. ही प्रोसेस करत असताना मंद गॅसवरच करायची, गॅस अजिबात मोठा ठेवायचा नाही, नाहीतर मग ते खाली करपू शकतं. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स जरी घातला तरीसुद्धा चालेल. आता मी इथं गूळ घातलेला आहे. खरं गूळ आणि खोबऱ्याचाच खरं म्हणजे गणपतीला मान आहे, त्यामुळे गूळ खोबऱ्याचं वापरा, साखर अजिबात वापरू नका, कारण त्याचं सारण एवढं टेस्टी होत नाही. आणि गुळाचं आणि खोबऱ्याचं सारण असतं ते खूप टेस्टी पण लागतं. शिजत असतानाच खूप छान वास येत होता आणि श्री बाहेर अभ्यास करत होता, तिथून आलेला तो, मम्मी किती छान वास येत आहे, मला थोडं खायला दे म्हटला. मग मी त्यातलं थोडंसं त्याला दिलं. कसं होतं आहे की जर म्हणतात की देवाला नैवेद्य दाखवल्याशी नैवेद्य दाखवल्याशिवाय द्यायचं नसतं खायला, पण कसं असतं देव काय खात नाही बिचारा, तो काय शेवटी वासाचा धनीच असतो. आणि लहान मुले कुठल्या रूपाने काय मागत असतात काय सांगता येत नाही.
त्यामुळं मी त्याला आधी दिलं, तू खा म्हटलं. मग नंतर ना मी बाकीचे मोदक हे सारणाचं मोदक बनवते. आणि कसं असतं बघा, मुलं लहान आहेत तोपर्यंत सगळं मागतात, नंतर मोठे झाल्यावर काहीही खात नाहीत. आम्हीसुद्धा आता लहान होतो त्यावेळी खूप काही आई काय तर करायला की लगेच तेवढं जायचं, हातात घ्यायचं, मागायचं, खायचं असं होतं. पण आता आई काहीतरी करत असेल आणि म्हणत असेल की हे घे, ते घे, हे खा, ते खा, तरी खाऊ वाटत नाही. कारण ज्या त्या वयात जी ती म्हणजे उत्साह तो वेगळाच असतो. आता आधी कसं सगळं घेऊ वाटायचं, काही पण नवीन बघितलं तर घेऊ वाटायचं, परत घालू वाटायचं. तसं आता काही घेऊ पण वाटत नाही आणि घालू पण वाटत नाही. म्हणून ज्या त्या वयात जे ते माणसानं जे आवडेल ते घेतलं पाहिजे, खाल्लं पाहिजे, घातलं पाहिजे. नाहीतर नंतर वय निघून गेले की आपली सगळी हौसमौस पण कमी होते आणि उत्साहसुद्धा कमी होतो. सगळ्यात आधी मी काय केलं, चपातीचं जे पीठ आपण मळून घेतो त्या पिठाची असं मोठी चपाती लाटली आणि एक डबा घेतला, काट असलेला डबा, त्याला असे काट होते, तो डबा घेतला आणि त्याने गोल गोल असे आकार काढून घेतलेले आहेत. ज्यावेळी आपल्याला मोदक बनवायचे असतात पिठाचे, त्यावेळी पीठ थोडंसं घट्ट मळायचं, पातळ पीठ अजिबात मळायचं नाही. कारण की पातळ पीठ तुम्ही जर मळला तर मोदकाला आपल्याला व्यवस्थित आकार देता येत नाही. ज्या आपण अशा पाकळ्या पाडतो त्या पाकळ्या व्यवस्थित अशा ताट राहत नाहीत, लक्षात ठेवा. त्यामुळे पीठ एकदम असं घट्ट मळायचं. आणि तुम्ही बघू शकता मी मोदकाला कसा आकार देत आहे. कळ्या पाडत असताना थोड्याशा जवळजवळ अशा कळ्या पाडायच्या, जेणेकरून काय होतं, कळ्या खूप पडल्या तर मोदकाला आकार आपल्या खूप छान येतो आणि मोदक दिसायला सुद्धा खूप उठावदार दिसतो. ह्या मोदकापेक्षा तांदळाचे जे मोदक असतात ते खूप पांढरे शुभ्र आणि छान दिसतात. पण त्या मोदकांना ज्यावेळी आपण उकडतो त्यावेळी हळदीची पानं पाहिजेत. हळदीची पानं असली की खूप छान म्हणजे सुगंध पण त्या मोदकांना उकडल्यानंतर येतो, कारण हळदीच्या पानांचा वास त्या मोदकाला लागलेला असतो. आणि मोदक लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना आवडतात. आणि मला तर तळलेल्या मोदकांपेक्षा उकडलेले मोदकच खूप छान वाटतात. वर्षातून एकदा आपले गणपती बाप्पा येतात, त्यामुळे जे गणपती बाप्पा जोपर्यंत आपल्या घरात असतात, चार दिवस असून देत, पाच दिवस असून देत किंवा सहा दिवस, सात दिवस, किती दिवस असतील तेवढे तेवढे दिवस आपण काय करायचं, रोज पाच मोदक असणार गणपती बाप्पांना करायचेच. हे आणला म्हटलं मी इकडं मोदक बनवत आहे तोपर्यंत दिवा अगरबत्ती करून घ्या, म्हणजे नैवेद्य आपण दाखवून घ्यायला येतं देवाला लगेच. आणि मोदकासाठी चपाती तुम्ही लाटत असता ती चपातीसुद्धा पातळ लाटायची आहे, अगदी जाड लाटायची नाही, नाहीतर म्हणजे मोदक आपण ज्यावेळी उकडतो आणि खातो त्यावेळी एकदम कणिक खाल्ल्यावानीच लागतं, व्यवस्थित लागत नाही. त्यामुळे पारी एकदम पातळच झाली पाहिजे. आणि ही चपाती करत असताना याला दुमडावं तेन काय लागत नाही बघा, डायरेक्ट अशी लाटायची आणि कट करायची.
आता माझे सगळे मोदक बनवून झालेले आहेत. आता मी मोदक आपण उकडून घ्यायचे, त्याच्यासाठी पाणी ठेवत आहे गरम करायला. पुरण वाटायची जी चाळण आहे त्यामध्ये मी सगळे मोदक ठेवलेले आहेत. त्याला काय मी तेल वगैरे काही लावलं नाही, तसंच ठेवले. आणि खाली पातेल्यामध्ये पाणी ठेवलं आणि वर आता झाकण ठेवणार आहे. पाच ते दहा मिनिटात मोदक आपले खूप छान पद्धतीने उकडून तयार होतात. आणि माझ्याकडे जे केळीचं पान आहे स्टीलचं, त्याच्यात मी मोदक काढलेले आहेत नैवेद्य दाखवण्यासाठी. आणि एकदम असे रसरशीत मोदक आपले तयार झालेले आहेत. त्यानंतर हा व्हिडिओ आहे तो दुसऱ्या दिवशी सकाळचा आहे. अजून मी येळवणीची आमटी सोमवारी बनवलेली होती बघा. आज वार आहे बुधवार, तर तोपर्यंत मी ती उकळतच आहे. जेवढी आपण ती शिजवून शिजवून आमटी खाईल आपण येळवणीची पोळीची आमटी, तेवढी खूप छान लागते. आणि आज मी तुम्हाला रेसिपी पण दाखवत आहे दोडक्याची भाजी. दोडके आणलेले होते कधी यांनी गेल्या गुरुवारी त्या, आणि मी बहिणीचे सासरे एक्सपायर झाले त्यामुळे तिकडे गेले दोन दिवस आणि ते फ्रीजला ठेवायचं राहिले, त्यामुळे सुकून बसलेले होते. म्हणून मी पूर्ण त्याच्या नारा सगळ्या काढून घेतल्या, कारण सुकलेले दोडके होते त्यामुळं मग ते नार एकदम असे सुकल्यावाने झालेले होते, मग शिजत नाही व्यवस्थित ते. म्हणून सगळ्या नारा काढल्या आणि फक्त आतला गाभा तेवढाच घेतलेला आहे. अर्धा किलो दोडके होते, त्यातला एक दोडका खराब झाला बाहेर ठेवून, म्हणून मग मी सगळेच दोडके बनवले, कारण की बाकीचे पण खराब व्हाय नको म्हणलं. राहिली तर संध्याकाळी पण थोडीशी भाजी खाता येते. आणि सकाळी पण आता श्रीचा डबा होता. आणि नार काढायचं जे स्मॅशर आहे हे ते खूप छान आहे, त्याने खूप चांगल्या पद्धतीने नारा निघतात. तुम्ही बघू शकता की ती केवढ्या नारा मी काढलेल्या आहेत. आता ही आमटी खूप मोठं पातेलं झालेलं आहे, छोट्या पातेल्यामध्ये काढून घेते म्हणजे आपल्याला ठेवायला सुद्धा बरं पडतं. खूप असं तुम्ही ज्यावेळी खायला घेता त्यावेळी लगेच उकळून ठेवला की आमटी कमीत कमी आठ दिवस ही अशीच राहते, काहीही होत नाही. फक्त उकळणं महत्त्वाचं आहे, नाहीतर मग आंबते. एवढ्या नारा मी काढलेल्या आहेत त्या दोडक्याच्या, फक्त आतला गाभाच ठेवला नाही, बाकी सगळं काढून टाकलं. आता दोन कांदे पण मी त्यामध्ये घालणार आहे. आलं लसूण वगैरे याची काही पेस्ट वगैरे घालणार नाही, फक्त कांदा टोमॅटो एवढाच त्यामध्ये वापर करणार आहे. साधी सिंपलच भाजी बनवणार आहे. दोडका आपल्याला भरूनसुद्धा बनवता येतो, भरूनसुद्धा खूप छान दोडका लागतो. पण हे थोडे सुकले सुकलेले असल्यामुळे मी काही तो भरून बनवला नाही. ज्यावेळी आपण ताजे आणतो बाजारातून त्यावेळी लगेच ते बनवावे लागतात, नाहीतर मग सुकल्यावर त्याची भरून दोडक्याची भाजी अजिबात चांगलं लागत नाही. नाही भरला दोडकासुद्धा खूप छान लागतो.
दोन कांदे चिरून घेतलेले आहेत आणि एक दोन पळी तेल घालणार आहे मी, कारण की आपला अर्धा किलो दोडका आहे, त्यामुळे दोन पळी तेल घातलं. तेल चांगलं व्यवस्थित कडलं की मग आपण त्यामध्ये आता मोहरी घालणार आहे आणि जिरं थोडेसे घालायचे आणि ते व्यवस्थित तेलात भाजले की मग कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा लाल कलर येऊसपर्यंत. आणि त्यानंतर मग हळद, हिंग आणि चटणी घालायची आहे आणि व्यवस्थित ते तेलात भाजून घ्यायचं. आणि त्यानंतर दोन मोठे असे टोमॅटो पण मी बारीक कट करून घेतलेले होते, ते सुद्धा मी त्यामध्ये ॲड केले आणि व्यवस्थित तेलात भाजून घेतले. सगळे जिन्नस तेलात व्यवस्थित भाजणं हे खूप महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. कारण की गडबड गडबड करून जर मग आपण व्यवस्थित भाजलं नाही तर त्याचं म्हणजे चव जी असते भाजीची ती व्यवस्थित येत नाही. आणि टोमॅटो खूप छान होते, एकदम असे पिकलेले रसरशीत टोमॅटो होते. कलर बघू शकता टोमॅटोना एकदम असा लाल लाल भडक, खूपच पिकलेले टोमॅटो होते. त्यानंतर धुवून घेतलेला सगळा दोडका घातला, थोडीशी मसुऱ्याची डाळ घातली, चवीनुसार मीठ घातलं आणि व्यवस्थित तेलात ते सगळं आधी परतून घेतलं. दोडक्याची जी नार होती, एका दोडक्याची मला नार दिसत होती, मग ती काढून घेतली, कारण की नार असली की दातात वगैरे अडकून बसते आणि ते मग चांगलं वाटत नाही, म्हणून ती नार काढून घेतली. व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलं, जेणेकरून जे आपण हळद हिंग वगैरे सगळं घातलेला होता तो सगळ्या दोडक्यांना व्यवस्थित लागेल. आणि त्यानंतर एक पाच मिनटं झाकून ठेवलं, कारण वाफेवर म्हटलं ते सगळं व्यवस्थित थोडंसं शिजून दे. आणि त्यानंतर मग पाणी ॲड करणार आहे त्यामध्ये. एकदम अशी म्हणजे घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही, अशी थोडीशी सुकी थोडीशी पातळ अशीच भाजी बनवणार आहे, कारण की स्त्रीला डब्याला द्यायची आहे, त्यामुळे एकदम पातळ बनवली. कारण पातळसुद्धा दोडका खूप छान होतो, दोडक्याची आमटी पण तशी नाही बनवणार मी, कारण आमटी माझ्याकडे आधीच आहे येळवणीची, त्यामुळे ही काय आमटी मी बनवणार नाही. थोडंसं असं मध्यमच बनवणार आहे. आणि थोडासा शेंगदाण्याचा कूटसुद्धा मी त्यामध्ये घालणार आहे, कारण की थोडीशी तिखट भाजी स्त्रीला चालत नाही. शेंगदाण्याचं कूट असला त्यामध्ये दोडक्यामध्ये, दोडका आणि शेंगदाणा डाळ याची चव खूप छान लागते. आणि इथं मसूर डाळच घालायची, दुसरी कोणती डाळ घालू नका, कारण मसूर डाळीने दोडक्याची चव खूप छान येते. आणि त्यानंतर शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि एक दहा ते पंधरा मिनटं व्यवस्थित ती भाजी झाकून ठेवून आपल्याला शिजवायची आहे. आणि आधीमध्ये चेक करायचं म्हणजे शिजले की नाही. आता मी इकडल्या गॅसवरती भाजी ठेवली शिजायला आणि तिकडे चपात्या बनवून घेते, कारण की मला साडेनऊ पावणे दहापर्यंत त्याला डबा शाळेत द्यायचा होता, त्यामुळं म्हटलं तिकडल्या गॅसवर आपण चपात्या बनवून घेऊया आणि इकडं भाजी बनवत आहे. तर माझी चपाती करण्याची पद्धत पद्धत मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. खूप व्हिडिओमध्ये मी चपाती करण्याची पद्धत दाखवलेली आहे, पण या व्हिडिओमध्ये मी दोन प्रकारच्या चपात्या बनवलेल्या आहेत. आणि काम करत मी इकडं तिकडं इकडं तिकडं आधीमध्ये कोणतं तरी काम असेल तर ते करून घेते लगच्या लगेच. आत्ता जी पद्धत मी तुम्हाला दाखवत आहे चपाती करण्याची ती पण चांगली आहे, म्हणजे त्याने पण चपात्या खूप चांगल्या पद्धतीने फुगतात. पण मला एक घडीची चपाती करून सवय असल्यामुळे मला म्हणजे तीच पद्धत एक घडीची बरी वाटते, पण ही पण पद्धत चांगली आहे. बरोबर मध्ये गोल करायची चपाती आणि तेल लावून घ्यायचं, थोडंसं पीठ भुरभुरायचं आणि जसं आपण मोदकाला कळ्या पाडतो तशा पद्धतीने कळ्या पाडून व्यवस्थित ते म्हणजे बंद करून घ्यायची चपाती आणि लाटायची. ही चपाती पटकन गोल पण होते होते व्यवस्थित ही पण, पण मला एक घडीची चपाती फास्ट पण वाटते आणि फुगते पण या चपातीपेक्षा जास्त, त्यामुळे मला ती चपातीच बरी वाटते. माझ्या चपात्या थोड्या मोठ्या असतात, त्यामुळं एकी जण म्हणतील किती मोठे चपाती बनवली, मी पूर्ण तवा भरून माझी चपाती असते, कारण कुठं सारख्या बारक्या बारक्या लाटायच्या म्हणून मी मोठमोठ्याच, माझ्या पोळ्यासुद्धा मोठ्या असतात आणि चपातीसुद्धा मोठीच असते. आणि तिकडं चपात्या करत तिकडं भाजीकडे पण मी लक्ष देत आहे, कारण की कसं होतं एकीकडेच लक्ष देऊन आपल्याला नाही चालत नाही, तिकडं करपून बसायचं ते. मग सात ते आठ चपात्या मी बनवणार आहे. प्रत्येक जणांची पद्धत वेगवेगळी असते आणि आपली पद्धत प्रत्येकाला चांगली वाटत असते. मी सगळ्याच पद्धतीने बनवते चपात्या, पण मला सगळ्या पद्धतीमध्ये माझी एक घडीची चपातीच बरी वाटते. आता मी दोन चपात्या तुम्हाला अशा करून दाखवते आणि त्यानंतर एक घडीची चपातीसुद्धा तुम्हाला मी बनवून दाखवते. ती चपाती लगेच फुगली पण जाते आणि लाटली पण पटणं जाते. आता ही चपाती फुगली नाही म्हणजे अजून तवाच गरम झालेला नव्हता, माझ्या लक्षातच नव्हतं, मी गॅस बारीक ठेवलेला होता, त्यामुळे तो तवा गरम झाला नव्हता. उशिराने मी गॅस मोठा केल्यामुळे तवा उशिराने गरम झाला तो, नाहीतर तवा गरम असल्याने आपण टाकले की चपाती लगेच फुलून येते. झालेला आहे आपली इकडं जी दोडक्याची भाजी होती ती पण शिजलेली आहे आणि चपात्या पण मी आता म्हणजे पहिल्या तीन चपात्या करते आणि त्या स्त्रीला देते, त्याला दोन वेळचा डबा द्यायचा असतो, त्यामुळे एक तीन चपात्या मी त्याला देते. मग आधी त्याला देते. आता ही बघू शकता तुम्ही एक घडीची मी बनवत आहे, एकच घडी घातलेली आहे, पण चपाती एवढी छान फुगते, ही खूप छान फुगते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला यातली कोणती पद्धत चपाती करण्याची चांगली वाटली ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा कमेंटद्वारे मला नक्की कळवत जावा आणि तुम्हाला काय बघायला आवडेल हे सुद्धा मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि क कमेंट केल्यानंतर साईडला जे हाईपचं ऑप्शन असतं ते हाईप करायला पण विसरू नका. चला तर भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.